Wow, जरा पण स्क्रॅच आलेलं नाही.
आलेले.
इंडक्शनवर बिडं चालतं हे तुम्ही प्रथमच ऐकलं असेल. तर हे कास्ट आयर्नचं हे कढई आहे, ही इंडक्शनवर देखील चालेल. दादा, ह्याची स्पेशालिटी काय आहे?
Tri-ply बोललं तर ह्याच्यामध्ये कसं तीन लेअर येतात. एक food grade steel, heating plate, खाली मॅग्नेट स्टील. त्या कारणाने तुमची जी आता समजा तुमची अदरवाईज दुसरी कढई आहे, जर्मनची कढई आहे, ती कुकिंगसाठी जर पंधरा मिनिट घेत असेल तर ही स्लो फ्लेमवर तुमची दहा मिनिटात करून देईल.
बरोबर. ओके, म्हणजे आपली इंधनाची बचत होते, गॅसची बचत होते.
कसं बचत होते गॅस.
नमस्कार, wow Snehal मध्ये मी स्नेहल आज तुम्हाला घेऊन आलेली आहे Prabhat kitchen. परत एकदा Prabhat kitchen मध्ये मी तुम्हाला घेऊन आली आहे ह्यांच्या दुसऱ्या ब्रांचमध्ये, जे आहे Khadakpada रोडला. तर इथे यायचं कसं? मी कल्याणला वेस्टला आल्याच्या नंतर रिक्षाने सिनेमॅक्स टॉकीज बोला, त्याच्या बरोबर समोर हे Prabhat किचनची दुसरी ब्रांच आहे. ह्यांच्याकडे भरपूर सारे कुकर्स आहेत. कुकर्समध्ये अगदी छोट्या कुकरपासून मोठ्या कुकरमध्ये वेगवेगळ्या ब्रँड्सचे, वेगवेगळ्या क्वालिटीचे, वेगवेगळ्या डिझाईनचे कुकर आहेत. त्याचबरोबर ह्यांच्याकडे कास्ट आयर्नची भांडी आहेत, म्हणजेच आपली पारंपरिक बिडाची भांडी आहेत. तसंच ह्यांच्याकडे ट्रायप्लायची भांडी मिळतात, त्यामध्ये सुद्धा खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. तर चला आज जाऊया आणि विचारूया की ह्यांच्याकडे काय काय आणि कशी कशी व्हरायटी आणि काय काय रेंजमध्ये आहे. Prabhat किचनच्या Khadakpada ब्रांचमध्ये स्टील, तांबा, पितळ, cast iron, त्याचप्रमाणे वेगवेगळे किचन अप्लायन्सेस आहेतच. पण आपल्याला माहितीच नाही आहे की ह्यांच्याकडे कास्ट आयर्नची भांडी जी इंडक्शनवर चालतात, तसंच तीनशे चार नंबरचं स्टील आणि ट्रायप्लायची अशी भांडी की ज्यांनी तुमच्या गॅसची बचत होईल, म्हणजेच इंधनाची बचत होईल आणि ती भांडी तुमच्या शरीराला देखील खूप फायदेशीर असतात. तर चला या भांड्यांविषयी, त्यांच्या किमतीविषयी जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार, सचिन.
हां, नाव काय आपलं? अच्छा दादा, आज तुम्ही काय दाखवणार आहात आम्हाला?
ट्रायप्लायमध्ये बघितलं तर आपल्याकडं राजेश ब्रँड आहे, साल आहे, विनोद आहे.
ओके, ठीक आहे. दादा, ह्याची स्पेशालिटी काय आहे?
Tri-ply बोललं तर ह्याच्यामध्ये कसं तीन लेअर येतात. एक food grade steel, heating plate, खाली मॅग्नेट स्टील. त्या कारणाने तुमची जी आता समजा तुमची अदरवाईज दुसरी कढई आहे, जर्मनची कढई आहे, ती कुकिंगसाठी जर पंधरा मिनिट घेत असेल तर ही स्लो फ्लेमवर तुमची दहा मिनिटात करून देईल.
बरोबर. ओके, म्हणजे आपली इंधनाची बचत होते, गॅसची बचत होते.
कसं बचत होते गॅसची बचत, ते पण स्लो फ्लेमवर.
अच्छा, आणि हे हेल्थच्या दृष्टीने काय याचा फायदा असतो का?
Three zero four three zero four food grade steel येतो.
okay. अच्छा, म्हणजे आपल्याला शरीराला जास्त हार्म करत नाही.
हा होतच नाही याच्यामध्ये, करतच नाही.
हार्म करतच नाही.
तीनशे चारचा फूड ग्रेड स्टील आहे.
ओके.
याच्यावर असं डिप्रेशन लिहिलेलं असतं, S S three zero four three zero four बोलला तर फूड ग्रेड स्टील.
अच्छा. ओके. हं. आणि हे काय आहे? ही कढई आहे का?
ही कढई आहे without with lid, with handle, हे Without handle.
विथ लीड आहे. okay. अच्छा. Okay, अजून ह्याच्यामध्ये काय काय आपल्याकडे अवेलेबल आहे?
ह्याच्यामध्ये बघा, ह्याच्यामध्ये आता तुम्हाला त्याच्यामध्ये असे टोप येतात विथ लीड,
ओके.
टोप वापरू शकता तुम्ही.
अच्छा, हे बघा मंडळी, बघू शकताय, हे ट्रायप्लायची ही ह्यांच्याकडे खूप सारी व्हरायटी आहे. पातेली आहेत, वेगवेगळ्या कढया आहेत, लीडवाल्या कढया आहेत, विदाऊट लीडवाल्या कढया आहेत आणि त्याचे बेनिफिट्स त्या दादाने आपल्याला समजावून सांगितलेले आहेतच. तर त्याच्यामुळे ह्याची खरेदी तुम्ही इथून करू शकता. बघा, बिर्याणीची हंडी देखील आहे.
ह्याच्यामध्ये छोटी अठरा सेंटीमीटरपासून अठ्ठावीस सेंटीमीटरपर्यंत अवेलेबल आहे.
ओके, With lid. छान. दादा, हे काय बिडाचं दिसतंय?
येस येस हे कास्ट आयरनमध्ये आहे, अप्पम पात्र आहे.
हम्म.
आता लोक कसं नॉनस्टिक थोडं अवॉइड करतात, हे नॉनस्टिक आहे, हे ऑलरेडी जुन्याकडे चाललेलं आहे.
ओके. हो, बरोबर आहे. आता परत आपल्या जुन्याकडे पिढी वळलेली आहे. हो.
हे ऑलरेडी प्री सीझन असतो, म्हणजे जसं तुम्ही cast iron घेतला, बाहेरून घेतला तर त्याला सीझन करावं लागतो पहिलं, ते प्रॉपर झालं तर ठीक, ना तर मग ते चिटकतं.
अच्छा. हो. हो, बरोबर. हो, सीझन केलेलं आहे.
पण हे कसं आहे, ऑलरेडी सीझन केलेलं असतं, हे डायरेक्ट तुम्हाला नॉनस्टिकी इफेक्ट देतं.
अच्छा. ओके. हे बघा, आमच्याकडे पूर्वी याला कांद्याचा रस बीस घालून ठेवायचे.
येस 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 पहिले करा.
हे बघा, तर हे सीझन केलेलं आहे, म्हणजे तुम्हाला ह्याला काही सीझन करायची गरज नाही आहे. तरी अशी ही मस्त तर असे मस्त अप्पे पात्र आहे. काय प्राइस आहे याची?
जे एम आर पी आहे four five seven five.
Okay, चार हजार पाचशे पंच्याहत्तर. आणि ह्याच्यात छोटी साईज, मोठी साईज अवेलेबल आहे.
छोटी साईज अवेलेबल असते, दुसऱ्या ब्रँडमध्ये घेतलात तर पंधराशे सोळाशेपासून स्टार्ट आहे.
ओके. आणि हे काय दादा?
त्याचप्रमाणे ही कास्ट आयरनची कढई आहे, बर्गनर कंपनीची आहे.
ओके. अच्छा,
सेम प्रोसिजर आहे, सीझन फ्री आहे.
सीझन केलेलं आहे.
ही तुमची गॅस, इंडक्शन सर्वांवर वर्क करेल.
अरे वा, इंडक्शनवर पण चालते.
येस येस
छान. हे बघा, इंडक्शनवर बिडं चालतं हे तुम्ही प्रथमच ऐकलं असेल. तर हे कास्ट आयर्नचं हे कढई आहे, ही इंडक्शनवर देखील चालेल.
प्लस साईडला हात नको, त्याला सिलिकॉन हँडल्स वगैरे आहे, ग्लास लीड आहे.
ओके. हो, छान आहे. काय ह्याची प्राइस?
प्राईस आहे फोर थ्री फाय झिरो. ह्याच्यामध्ये पण स्टार्टिंग रेंज आपल्याकडे सतराशे अठराशेपासून स्टार्ट आहे.
ओके, म्हणजे वेगवेगळ्या ब्रँडचं घेऊ तसं आहे.
घेऊ तसं
हो, बघा ह्यांच्याकडे इथे बघू शकताय, वेगवेगळ्या कढया आहेत सगळ्या कास्ट आयर्नच्या. हे बघा, बघू शकताय. बघा, बिडाचं फ्राय पॅन देखील आहे.
स्टील.
अगदी छोटंसं, किती सुरेख दिसतंय बघा.
दादा, हे तवे काहीतरी असे वेगळे दिसत आहेत.
हे तवे आहेत, हे स्टील, जसं आता ट्रायप्लायमध्ये जी सिरीज चालू झालेली आहे त्याप्रमाणे ह्याचे तीन लेअर आहेत.
ओके.
Food grade steel, heating plate, खाली मॅग्नेट स्टील, त्याच्यावर हायब्रिड कोटिंग नॉनस्टिक. जशी जी नॉर्मल कोटिंग येते आपली, तिच्यावर जर तुम्ही स्टीलचे चमचे वगैरे चालवले तर त्यांना स्क्रॅचेस वगैरे येतात, तर ह्याला असं काहीच नाही होत.
अच्छा. ओके. हो. हो का? काही म्हणजे आपण किती हार्ड चमचा त्याच्यावर फिरवला तरी काही होत नाही.
एकदम हार्ड कोटिंग आहे, फिर काही होत नाही. ते चपातीसाठी ह्याच्यावर डोसा होऊ शकतो.
हो का? वा, जरा पण स्क्रॅच आलेले नाही.
आलेलं नाही.
काय कॉस्ट आहे याची?
कॉस्ट आहे याची दोन हजार एकशे पंच्याहत्तर आणि हा थ्री थ्री एट झिरो.
ओके. आणि हा? Okay. हे बघा, दोन हजार एकशे पंच्याहत्तरला हा तवा आहे
त्याच्यावर डिस्काउंट होऊन जाईल. एम आर
आणि याच्यावर डिस्काउंट होऊन जाईल.
हे induction gas plus dishwasher safe येतो.
ओके.
बाकी अदर नॉनस्टिक तुम्ही घेता तर डिशवॉशरमध्ये टाकला तर ते कोटिंग खराब होते, तसे डिशवॉशर सेफ आहे,
हो, बरोबर. हं. अच्छा. आणि ह्याला आपण कायम जो आपण घरचा काथा बिथा लावतो तोच वापरू शकतो ना?
वापरू शकता.
ओके.
आता मी चमच हे करून दाखवलं तुम्हाला, स्क्रॅचेस आले नाही.
हो, हो. हो. ऑफर आहे का?
आता कसं आहे बघा, आता हे मिक्सी वगैरे येतात, खूप मोठ्या वगैरे येतात, हे कॉम्पॅक्टमध्ये मिक्सीचं काम करणार तुमचं.
हो, हो. ओके.
तर ह्याच्यामध्ये जसं आहे, हा जो पॉट आहे याच्यामध्ये ग्रीन चटणी, खडा मसाला वगैरे एकदम फाईन बारीक होतो.
ओके.
आणि प्लस कधी घाई वगैरे असेल तुम्हाला तर मोठा मिक्सर यूज करण्यापेक्षा हा मिक्सर तुम्ही यूज करू शकता, कॅरी करू शकता तुम्ही.
आणि ट्रॅव्हलिंगमध्ये पण कॅरी करू शकतो ना? ओके.
ग्रीन चटणी, खडा मसाला वगैरे एकदम फाईन होणार. किंवा मग तुम्हाला स्पोर्ट्समध्ये असेल तर मिल्कशेक, स्मूदी वगैरे बनवायची असेल तर त्यासाठी हा जार यूज होतो.
ओके. अच्छा. ओके. वंडर शेफचा आहे ना?
वंडर शेफचा आहे, चार चारशे वॉटचा आहे. प्लस ह्याची दोन वर्ष पूर्ण वॉरंटी येते. पूर्ण वॉरंटीमध्ये दुसरी कुठली ऑर्डर कंपनी घेतली तर तुम्हाला कपलरची सुद्धा गॅरंटी येत नाही, पण ह्याच्यामध्ये कपलरसुद्धा इन्क्लूड आहे.
हो का? बरोबर. ओके. काय कॉस्टिंग आहे याची?
ह्याची five thousand three hundred M R P आहे. हा नेट तुम्हाला टू सेवन फाय झिरोला येईल.
अच्छा.
प्लस ह्याच्यामध्ये
दोन हजार सातशे पन्नासला हे आपल्याला मिळत आहे. दोन भांडी ह्याच्यात, ह्याच्यामध्ये आपण स्मूदी वगैरे करू शकतो. ह्याच्यामध्ये चटण्या वगैरे कुठले वाटप वगैरे ना. हां. तर छान मस्त ऑफर ठेवलेली आहे ह्या प्रभात किचननी.
हे एअर फ्रायर आहे.
अच्छा.
आता कसं लोक जास्त हे ऑइल अवॉइड करतात, त्याच्यासाठी आता हे एअर फ्रायर आहे.
हेल्थ कॉन्शियस झालेले आहे. हं. बरोबर. हो.
एअर एअर फ्रायरमध्ये तुम्ही विदाऊट ऑइल कुकिंग करू शकता.
ओके.
बेकिंग आयटम झाले तुमचे किंवा ग्रिल आयटम झाले किंवा रोस्ट करायचं असेल काय तुम्हाला तर विदाऊट ऑइल ह्याच्यामध्ये होऊन जातो.
हो. बरोबर. काही हो. अच्छा.
हा बर्गनर कंपनीचा आहे, दोन वर्ष वॉरंटी आहे, दहा हजार एम आर पी आहे. हा नेट तुम्हाला साडेसहा हजाराला येईल.
वाव, छान आहे.
प्लस ह्याच्यामध्ये अशी सिस्टम आहे की तुमचे जे आतमध्ये कुकिंग होते ती सी थ्रू आहे, तुम्ही इथनं बघू शकता.
अच्छा, इथून बघू शकतो.
हे पूर्ण डिजिटल आहे.
ओके. अच्छा.
प्लस ह्याच्यामध्ये एअर फ्रायमध्ये आपल्याकडं स्टार्टिंग रेंज साडेतीन हजारापासून आहे
हो का?
वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये.
छान आहे.
बर्गनर आहे, उषा आहे, पिजॉन आहे.
आणि हे याला मग क्लीन कसं करायचं असतं? डायरेक्टली असं धुवायचं असतं का?
नाही, याच्यामध्ये कसं असतं, एक जाळी येते तुम्हाला, ही जाळी येते, ही जाळी ठेवली,
ह्याच्यावर आपले पदार्थ ठेवायचे.
ह्याच्यात पदार्थ ठेवा किंवा एक ह्याच्यामध्ये एक सिलिकॉनचा असा हे येतो, मॅट टाईप येतो, बाऊल टाईप येतो, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे पदार्थ ठेवू शकता, म्हणजे खाली हे नाही होऊ शकत.
मॅट. हो. हं. हं. आणि मग काय करायचं, टेम्परेचर सिलेक्ट करायचं?
टेम्परेचर सिलेक्ट करायचं आणि हे लावून टाका.
ओके. अच्छा. आणि मग एक साधारण समजा आपल्याला आता फ्रेंच फ्राईज फ्राय करायचे आहेत, तर किती टाईम लागतो?
एक दहा मिनटं, दहा मिनटं.
ओके.
याचा पूर्ण लाईव्ह डेमो कंपनीचा माणूस येऊन घरी देतो, एक दोन दिवसात डेमो होऊन जातो, त्यामुळे तुमचा यूज करायचा पूर्ण प्रश्न सॉल्व्ह होऊन जातो.
हं. ओके. देतो. ओके. ओके. आणि किती बोललात वॉरंटी किती?
दोन वर्ष.
दोन वर्षाची वॉरंटी. खूप छान आहे हा, मस्त.
हा वन पॉईंट फाय लिटरचा आहे आणि Tri-ply सिरीज आहे, जसं मगाशी आपण बघितलं त्याप्रमाणे त्या त्याचप्रमाणे पूर्ण वन पीस येतो.
ओके. अच्छा, अच्छा, त्यातलं आहे का? ओके.
ट्रायप्लाय छान आहे, दीड लिटरचा आहे.
अगदी छोट्या कुटुंबासाठी छान आहे हा, भाजी बिजीला. हां.
Yes yes.
Okay.
त्याच्यामध्ये ब्रँड बघायला गेलात तर सर्व ब्रँड आहेत आपल्याकडे अवेलेबल असतात.
ओके. हे बघ.
फ्युचुरा, हॉकिन्स, बोरोसिल, प्रेस्टीज, प्रीमियर.
ओके. अच्छा, म्हणजे अगदी एक ते दीड लिटरपासून किती मॅक्झिमम किती आहे?
दहा दहा लिटर, बारा लिटर,
दहा लिटर, बारा लिटरपर्यंत आणि वेगवेगळ्या ब्रँड्सचे.
वेगवेगळे ब्रँड.
मग ते स्टीलचे आहेत, त्याचबरोबर हे ॲल्युमिनियम ना?
ब्लॅक ॲल्युमिनियम आहे, ब्लॅक आहे,
ॲल्युमिनियम आहे, हे ब्लॅक कोटिंग आहे. सिरॅमिक आहे का?
सिरॅमिक नाही.
ओके.
सिरॅमिकमध्ये आता नवीन हॉकिन्सचं आलेलं आहे, ते पण अवेलेबल होऊन जाईल.
हो. ओके. पण आता तो सिरॅमिकचा ट्रेंड आहे.
ट्रेंड आहे.
आता हे हे काय साधेच आहेत ना आपले हे?
हा, हे हार्ड अनोडाईज मिक्सरमध्ये बघाल ना तुम्ही तर आपल्याकडं सुजाता आहे, मॉर्फी आहे, विडियम आहे, प्रीती आहे, बॉस आहे, प्रेस्टीज आहे.
हे नको ना? ओके.
ऑटोमबर्गमध्ये नवीन टेक्नॉलॉजी आली बी एल डी सी, ते सुद्धा अवेलेबल.
अच्छा. ते ते उषाचं काय दिसतंय?
ते फूड प्रोसेसर आहे थाउजंड वॉटचं फूड प्रोसेसर पण सर्व आहे.
ओके. फूड प्रोसेसर पण आहेत काय?
ते मॉर्फी आहे, ब्रँड सर्व भेटतील आपल्याकडे.
अच्छा, फूड प्रोसेसर. अच्छा, फूड प्रोसेसरचं काय आहे उषाचं प्राईज? तिथूनच सांगा.
उषामध्ये हा बघायला गेला तर three eight one zero model आहे, बारा हजार पाचशे नव्वद किंमत, हा साडेनऊ हजाराला येईल तुम्हाला.
ओके. आणि हे वरचे सगळे मिक्सर?
हा ते पाचशे वॉट, साडेसातशे वॉट, हा हजार वॉट, नऊशे वॉट.
अच्छा. ओके.
ज्यामध्ये ऑटोबर्गमध्ये सुद्धा नवीन टेक्नॉलॉजी आली B L D C mixer, ते सुद्धा अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ओके. साधारण काय रेंजपासून काय रेंजपर्यंत आहेत?
स्टार्टिंग रेंज आपल्याकडे अठराशेपासून मिक्सर चालू आहे.
अच्छा.
मग बाकी जसे तुम्ही घ्याल तर दहा दहा आठ हजार, नऊ हजार, दहा हजारापर्यंत मिक्सर आहे.
घेऊ तसे. ओके. अच्छा.
अच्छा.
नॉनस्टिक कढयासुद्धा अवेलेबल आहे.
नॉनस्टिक कढया, नॉनस्टिक तवे, फ्राय पॅन सगळे. हं. अच्छा.
सेट आहे, सगळ्यात हेवी रेंजमध्ये आहे, पी व्ही डी कोटिंगमध्ये. हा गोल्ड फिनिशिंग आहे ना, हा कधीच जाणार नाही, हा असाच असाच राहणार, लॉंग ड्युरेबल आहे.
अच्छा. ओके.
याची कॉस्ट आहे चार हजार रुपये, हे आपल्याला तीन हजाराला जाणार.
ओके. अच्छा, किती सेट आहेत हे, म्हणजे किती चमचे आहेत?
ह्याच्यामध्ये ट्वेंटी फोर पीसचा सेट आहे. हा स्पून आहे, ह्याच्यामध्ये four K baby spoon and dessert spoon पासून सगळ्या गोष्टी आहे आणि वुडन स्टँड.
ओके. ओके. अच्छा. अच्छा, ओके. डायनिंग सेट आहे म्हणजे तो.
येस, आणि ज्यांना स्टे सेट नको आहे, त्यांना लूज पाहिजे, ते असे लूज पण आहेत आपल्याकडे.
ओके. अच्छा, वा, छान आहे, सुपर. आणि हा सुंदर असा हा मिरर फिनिशिंग बोलतात ह्याला, हा टी सेट आहे अवघा तीन हजार पाचशेला. बघू शकते किती सुरेख दिसतोय. तर ह्यांच्याकडे अशी छान छान क्रोकरी घ्यायची असेल, ट्रायप्लायची भांडी घ्यायची असेल, cast iron ची भांडी घ्यायची असेल, तसंच तीनशे चार नंबर स्टीलची भांडी घ्यायची असतील तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. इथे भरपूर डिस्काउंट चालू आहेत, भरपूर offers चालू आहेत आणि एनीटाईम इथे काही ना काहीतरी ऑफर तुम्हाला मिळेलच. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला काही फायदेशीर वाटला का? जर वाटला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा आणि तुम्हाला ह्याच्यापुढे माझे कुठले व्हिडिओ बघायला आवडतील ते देखील मला कमेंट करून सांगा. माझा इंस्टाग्राम हँडल आहे wow Snehal, त्याला देखील फॉलो करा. बाय बाय, भेटूया लवकरच.